हम्म. ती समाधीची खालची जागा आमचीच. मग मामाने मागितली बोट करून, फक्त ही जागा कुणाची, मला समाधी घ्यायची म्हणून. आमचे सासरे म्हटले आपलीच आहे मामा, घ्या लगेच. हा, म्हणजे आदमापूरमध्ये आले की कुणाच्या घरी जायचे नाही काय नाही, फक्त आमच्यातच इथं इथं. आणि मामा असे बरेच गावी फिरत होते, फक्त त्यांना आदमापूर खूप आवडलं आणि वाडा. म्हणजे असे बरेच खूप लोक असे न्यायला आलेले लोक की मामा आमच्या इकडे राहा फक्त. आणि मग ती जमा समाधी जिवंत समाधी त्यांची, जिवंत समाधी घेतली मामांनी. होय, आम्ही आमच्या सासऱ्यांनी खाली सोडलं तसं पूर्ण घाम आला होता. त्याच्या डोळ्यातून पाणी आले की मामा असं तुम्हाला आम्ही झाकून ठेवायचं. मग ते बोलले.
मेंढ्या केल्या पैद ब पैद ब पैद हा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण कलियुगातील थोर sant balumama यांच्या दर्शनासाठी आदमापूर या ठिकाणी आलेलो आहोत. आदमापूर या ठिकाणी आपण बाळूमामांचे, ज्यांनी की त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये लोकांच्या भल्यासाठी आपली सिद्धी वापरली, असे हे थोर संत होते आणि यांच्या दर्शनासाठी आपण आलेलो आहोत. जाणून घेऊया मित्रांनो इथली माहिती, परिपूर्ण बाळूमामाचा इतिहास वगैरे. आणि या ठिकाणी येण्यासाठी आपल्याला कुठून आले पाहिजे. जर आपण कोल्हापूर मार्गे येणार असेल तर कोल्हापूर गारगोटी ह्या बसेस चालू असतात, तिथून ह्या आदमापूरपर्यंत आपण येऊ शकतो. आपण आलोय आता आदमापूर या ठिकाणी आणि मंदिराच्या बाहेरच आपण उभा आहे. हे भव्य असं बाळूमामांचे मंदिर आपल्याला दिसत आहे आणि मंदिराच्या आवारातच आपल्याला हे चौकशी विभाग आणि देणगी विभाग आहे. इथं आपण चौकशी करू शकता, एन्क्वायरी करू शकता. चला आता आपण दर्शन घेऊया प्रथम.
रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी त्याला सोन्याची किनारे, दिसे रूप मनोहर नजारा तेज.
तत्कालीन मुंबई राज्यात व सध्या कर्नाटक राज्यात असलेल्या बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी तालुक्यात अक्कोळ हे गाव आहे. या गावातील श्री मायप्पा आरभावे व त्यांची पत्नी सत्तव्वा या सात्विक धनगर जोडप्याच्या पोटी बाळूमामांचा जन्म झाला. हा दिवस सोमवार अश्विन शुद्ध द्वादशी शके अठराशे चौदा दिनांक तीन दहा अठराशे ब्याण्णव हा होता. बाळूमामांचे बालपणातील जगावेगळे वागणे सुधारावे म्हणून त्यांना अक्कोळ येथील जैन व्यापारी चंदूलाल शेटजी यांच्याकडे चाकरीला ठेवले. शेटजी कुटुंबाकडून जेवणाचे ताट बदलण्याचे निमित्त होऊन बहीण गंगूबाई हिरप्पा खिलारे हिच्याकडे मामा राहू लागले. त्यांचे भाचे बाळूमामांना मामा म्हणत. तेव्हापासून ते भाच्यांचे मामा आणि जगाचे बाळूमामा झाले. आपण आलोय आतून मंदिरामध्ये दर्शन करून. आतमध्ये बाळूमामाची अशी भव्य मूर्ती आहे व तिथंच बाळूमामाच्या मूर्तीसमोरच बाळूमामांनी जिवंत समाधी घेतलेल्या ठिकाण व स्थान आहे. आतमध्ये मस्त व असं शांत वातावरण आहे. ही इमारत बघत आहोत मित्रांनो, ही पूर्णपणे जे ज्यावेळेस भाविक वगैरे जास्त असतात त्यांना दर्शनासाठी ह्या पूर्ण रांगेतून यावे लागते आणि इथून हे मंदिर आहे. मग हे दर्शनासाठी असा मार्ग आहे आणि ह्याच्या शेजारीच ही समोर बिल्डिंग दिसत आहे, हे भोजनालय आहे. या ठिकाणी आता आपण नारळ वगैरे वाढवतात, तिथं वाढवून घेऊया. नारळ आपण या ठिकाणी वाढवलेला आहे. चला आता चलूया. मंदिराच्या शेजारीच आपल्याला भोजनालय पण आहे, तिथं मोफत महाप्रसाद चालू असतो.
भोजनालयामध्येच आपल्याला बाळूमामांनी वापरलेले कपडे व त्यांचे साहित्य ते असं एका कपाटामध्ये ठेवलेले आहे, ते बघायला भेटते. उन्हाळ्याच्या दिवसात ऐन दुपारी खोल वि अवघड विहिरीचे पाणी पाजून दोन साधूंना तृप्त केले. साधूंनी बाळूमामांना वाचासिद्धी व कार्यसिद्धीचा आशीर्वाद दिला. बाळूमामांच्या इच्छेविरुद्ध पण आई वडिलांची आज्ञा पाळण्यासाठी बहीण गंगूबाईची मुलगी सत्यव्वा बरोबर त्यांचा विवाह झाला. दोघेही कुळाचाराप्रमाणे मेंढ्या राखू लागले. फिरता संसार सुरू झाला. बकरी चारत असताना अरे बाळू, तू गुरु करून घे अशी आकाशवाणी झाली. तेव्हा बाळूमामांनी ठरवले की मी भुते काढल्याचे पैसे जो कोणी बरोबर सांगेल त्यांना मी गुरु करून घेईन. काही दिवसांनी शिवारात फिरत असताना मुळे महाराज भेटले व म्हणाले, अरे बाळू, भुते काढलेले एकशे वीस रुपये मला दे. हे उद्गार ऐकून मामांनी गुरु म्हणून मुळे महाराजांचे पाय धरले. कीर्ती किंवा प्रसिद्धीची त्यांना हाव अपेक्षा नव्हती. भक्तांच्या भल्यासाठी, कल्याणासाठी प्रसंगानुसार त्यांनी काही चमत्कार घडवले. शर्ट, धोतर, फेटा, कांबळा, कोल्हापुरी चप्पल हा त्यांचा पेहराव. भाजी भाकरीचा साधा आहार त्यांना आवडे. मंदिराच्या समोरच हे पिंपळाचं झाड आहे आणि त्या झाडाच्या सभोवतीचा हा कट्टा आहे. या कट्ट्याला आपण काय करायचं असतं, रुपया वगैरे चिटकवायचा व मागणं बाळूमामांना मागायचं. जर मागणं आपलं पूर्ण होणार असेल तर रुपया खाली पडत नाही आणि नसेल तर रुपया खाली पडतो. चला आपण पण चालूया. हे कसं चिटकवायचं असतं असं.
इथं असं रुपया वगैरे चिटकवला जातो. आपलं मागे पूर्ण होणार असेल तर रुपया पडत नाही, नाहीतर असा पडला जातो. Balumama जेव्हा पण आदमापूरला यायचे ते ह्याच वाड्यामध्ये त्यांचा मुक्काम असायचा. इथंच ते म्हणजे त्यावेळेस एवढी घरं वगैरे नव्हती आणि त्यांच्या बकऱ्या ह्याच असे रानं वगैरे होती इथं इथं असायचे. इथंच मुक्काम करायचे, जेवण वगैरे खाणं पिणं त्यांचं ह्याच वाड्यामध्ये असायचं. असा हा.
आणि आमचे सासरे, सासऱ्यांचे वडील, त्यांचा मामांचा म्हणजे सहवास त्यांना लाभलाय. हे समाधी घेतली तेव्हा पण आमचे सासरे होते त्यांच्याबरोबर. फक्त भक्तीमुळे मामा इथं वाड्यात येत होते. भक्ती आई, सासऱ्यांच्या आई भक्ती करत होत्या. मग इथं वरती मामा आले की इथं आदमापूरमध्ये आले की मामा फक्त वाड्यात इथं थांबत होते आमच्यातच, फक्त चहा पाणी वगैरे जेवायला वगैरे असायचे इथं. मग वरती बसून गादी बघितली ना तर बसून ते म्हणजे झोपणं वगैरे विश्रांती घ्यायची. आणि तिथूनच एक खिडकी आहे बघा तिथं दरवाजा, तिथून बकरी वगैरे राखत होते. पहिलं मोकळंच रान होतं, आता सगळी घरं झालेत. हा, मग ते सगळं वापरलेली त्यांचं सामान आहे, ते चप्पल्स वगैरे, छत्री, ते सगळं त्यांचं. हम्म ती समाधीची खालची जागा आमचीच. मग मामाने मागितली बोट करून, फक्त ही जागा कुणाची, मला समाधी घ्यायची म्हणून. आमचे सासरे म्हटले आपलीच आहे मामा, घ्या लगेच. हा, म्हणजे आदमापूरमध्ये आले की कुणाच्या घरी जायचे नाही काय नाही, फक्त आमच्यातच इथं इथं. आणि मामा असे बरेच गावी फिरत होते, फक्त त्यांना आदमापूर खूप आवडलं आणि वाडा. म्हणजे असे बरेच खूप लोक असे न्यायला आलेले लोक की मामा आमच्या इकडे राहावा किंवा आमच्या इथे बसा. नाही, मामांना फक्त आदमापूरच आवडलं आणि त्यात सरकार हे म्हणजे आमचा वाडा आवडला. मग मामा इथंच, मग इथंच त्यांनी समाधी घ्यायचं ठरवलं.
मामांचं मूळ गाव वेगळं,
हा, अक्कोळ त्यांचं मूळ गाव, जन्मगाव अक्कोळ. पण ते अक्कोळा तर कधी जातच नव्हते. हा, अजिबातच नाही, तिकडं तर जातच नव्हते. आणि इतर असं म्हणजे बकरी घेऊन खूप फिरायचे, म्हणजे खूपच गाव होती त्यांची, पण त्यांना आदमापूर फक्त आवडलं. मग त्यांनी इथंच सगळं त्यांचं म्हणजे. आणि मरगुबाई मंदिर म्हणून आहे इकडे वरती, तिकडे गेला होता तुम्ही? तिथं पण मामा बसायचे वगैरे. ते पण ते म्हणजे त्या देवीला बहीण मानायची. मग तिथं पण बसणं उठणं वगैरे चालू असायचं त्यांचं. तिथं आणि इथं हे दोन ठिकाणच फक्त. आणि मग ती जमा समाधी जिवंत समाधी त्यांची, जिवंत समाधी घेतली मामांनी. हो, आम्ही आमच्या सासऱ्यांनी खाली सोडलं तसं पूर्ण घाम आला होता. मग ते अक्षरशः डोळ्यातून पाणी आले की मामा असं तुम्हाला आम्ही झाकून ठेवायचं. मग ते बोलले हा. मग इथला मानपान सगळं आम्हालाच असतो. तिथल्या मंदिरातलं कोणतंही काही असू देत मामांचं, भंडारा म्हणजे कार्य कोणतं, पुण्यतिथी, जन्म, सगळं सगळं आमच्या हातूनच होते. फक्त आमच्याशिवाय म्हणजे वंश परंपरागत आम्हाला मानपान आहेच तिथला. हो हो.
मंदिराच्या समोरच आपल्याला हे देणगी व पुस्तक विभाग आहे. या ठिकाणी पुस्तकं पण भेटतात आपल्याला. अं, इथं कोणती कोणती पुस्तकं भेटतात?
तर मामांच्या म्हणजे जीवनातील पूर्ण मामांचं समाज जन्मापासून जन्मापासून समाधीपर्यंत पूर्ण चरित्र, त्यानंतर पारायणासाठी लागणारं सद्गुरू श्री अं, Balumama लीलामृत, नंतर Balumama अं, विजय ग्रंथ, नंतर आरती संग्रह, नमनस्तोत्र आणि ग्रामीण भागातील लोकगीत, महिलांच्या लोकगीत, परत कन्नड पुस्तक आणि बाळूमामांचे गुरु मुळे महाराज यांचे चरित्र, हे ग्रंथ आपल्याला अल्प दरात म्हणजे ट्रस्टच्या कमी दरामध्ये मिळतात. परत तिथं डोनेशन वगैरे स्वीकारलं जातं.
समाधीनंतरही Balumama आपल्या भक्तांना अनेक अनुभव देत आहेत. आदमापूर हे ठिकाण आता पंढरपूर झाले आहे. अशा या पवित्र ठिकाणी आपण जरूर एकदा भेट द्यावी व बाळूमामाच्या भक्तीची प्रचिती घ्यावी. चला भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओद्वारे. तोपर्यंत हसत राहा, मस्त राहा, आनंदी राहा. व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.